काय दिदे तुझं नाव काय आहे?
समायला
स्वरा
समायरा
नाही समायला
काय नाव आहे
समायरा
समायरा सानप.
समायरा सानप गाव कोणतं आहे तुझं पिंपळगाव निपाणी का
पिंपळगाव
हो म्हण ग
निपाणी ना हा रोज व्हिडिओ बघते का
निपाणी पिंपळगाव. रोज व्हिडिओ बघते.
हो रोज व्हिडिओ बघतो आम्ही माऊलीचे ना ग
अरे गाडी घेऊन इकडे तुला भेटायला आली समायरा इकडे लवकर
आला बघ आला बघ आला बघ
हा माऊलीची गाडी तुला बसायचं का समायरा हा उठ माऊली उठ तिला बसू दे तुझी
बस बस
बस बस त्याच्या माग
तुझी गाडी आण बसू दे तिला अरे
आ, बाबा.
अरे फ्लॉग अटकला फ्लॉग अटकला.
थांब तिचा फ्रॉक अडकला हा, बस आणि चक थांब हा का आरसा वर कर तिला चक्कर मार आणि जाऊ दे मागे रिटर्न जाऊ दे
बस बस बस.
बॅग बस हं.
जाऊ द्या जाऊ द्या पिंपळगाव निपाणीला
आमची गाडी आहे.
तुमची गाडी इथं राहू दे ही गाडी घेऊन जा तुम्हाला बरं का समायरा हा नाही आणि चालव हे बघ इथं पाय दे इथं पाय दे इथं इथं पाय दे हम्म, जाऊ दे मागे
नाही
तिला आम्ही दोन तीन वेळेस दाखवलं तुमचं घर रस्त्यावरून ती म्हणते आज घेऊनच चला इकडं आम्हाला माऊली अं, मी सांगितलं तिला हे घर माऊलीचं आहे मग ती म्हणती चल माऊलीच्या घरी घेऊन तू गाडी खेळायसाठी आली की
हा का म्हणजे ती सांगते का घर कुठे आहे? हा अरे ती म्हणते रोज व्हिडिओ बघते माऊलीचे ती जेवत सुद्धा नाही माऊली तुझे व्हिडिओ बघितल्याशिवाय तुला काय पाहिजे मला सांग काय पाहिजे
हं? गाडीची सेटिंग करून दे
आता बस आता बस
सेटिंग तुझी गाडी चार्जिंग लावली का दुसरी
आणि अजून कोणाला ब- बघायचं होतं ग तुला माऊलीला आणि अजून कोणाला बघायचं होतं कोणाला बघायचं होतं त्याच्या मम्मीला नाही अजून माऊली सोबत कोण असतं माऊलीचं लग्न कोणासोबत होतं अ दोघांचा फोटो घ्या
चला आपला एक फोटो काढू. उभं राह.
उभा राहा माऊली
उभं राह ना. चल.
बाय कर त्यांना बाय
बाय
बाय कर.
बाय कर माऊली
आम्हाला व्हिडिओ पाठवा मला हा.
हम्म हम्म हो
कधी टाकणार विचार व्हिडिओ व्हिडिओ कधी
कधी टाकणार आहे?
थोड्या वेळात
टाकणार आहे मला.
हा चला थोड्या वेळाने बघू हा. चला बाय.
बाय.
अर्ध्या तासात हा.